महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कवडगाव येथे अखिल भारतीय 12वी बौद्ध धर्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. वसमत तालुक्यातील कवडगाव या गावामध्ये अखिल भारतीय 12वी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पूज्य डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते या धम्म परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. पूज्य भदंत करुणानंद थेरो हे परिषदेचे अध्यक्ष यांची उपस्थिती होती. प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी पूज्य भदंत धम्मबोधी थेरो, भदंत धम्मानंद थेरो, पूज्य भदंत पय्याबोधी थेरो, भदंत पय्या रक्षित थेरो, भदंत पय्यावंश थेरो, भदंत संघरत्न थेरो, भदंत भई पय्यारत्न थेरो यांनी उपस्थित उपासक उपासकांना धम्म दीक्षा दिली. यशवंत उबारे, डॉक्टर राहुल रणवीर, डॉक्टर NN Kunte यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळच्या सत्रामध्ये भिक्खू संघाला वैशाली महिला मंडळाकडून पंचपक्वानाचं भोजनदान देण्यात आलं. गावातील मुख्य रस्त्यानं तथागत गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची ढोल ताशाच्या गजरात धम्म रॅली काढण्यात आली. अखिल भारतीय 12वी बौद्ध धर्म परिषद यशस्वी करण्यासाठी आनंद बौद्ध विहार स्मारक समिती, आनंद लेझिम संघ, वैशाली महिला मंडळ यांनी मेहनत घेतली. शेवटच्या टप्प्यामध्ये आम्रपाली खराटे आणि मधुकर इंचेकर यांचा बुद्ध भीम गीतांचा भरदार कार्यक्रम संपन्न झाला. या अखिल भारतीय 12वी बौद्ध धम्म परिषदेला पंचक्रोशीतील हजारो उपासक उपासिका उपस्थित होते.
आनंद बुद्ध विहार, कौडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या छोट्याशा गावामध्ये ही मोठी परिषद ग्रामीण भागामध्ये गेल्या 12 वर्षापासून सातत्याने होते आहे आणि एक सुंदर विहार या गावच्या मंडळीने आपल्या दान देणगीमधून उभं केलेलं आहे. एक चांगलं संस्काराचं केंद्र भविष्यामध्ये होणार आहे. आज 12व्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या जिल्ह्याभरातून मोठ्या संख्येनं उपासक वर्ग इथे आलेला आहे. बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञान समाजाला देण्याचं काम या परिषदा करतात. यामधून शांतीचा, मैत्रीचा, करुणेचा, बंधुभावाचा आणि मानव कल्याणाचा उपदेश, या दुःखमुक्तीचा मार्ग या परिषदेच्यामधून दिला जातो. आणि कौडगावला होणाऱ्या परिषदेमधून सुद्धा आज मानवाच्या दुःखमुक्तीचा संदेश देण्यात आलेला आहे. आणि चांगल्या प्रकारे ही 12वी बौद्ध धम्म परिषद कौडगाव येथे आज संपन्न झाली, यशस्वी झालेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा एक चांगलं स्वरूप याला येणार आहे. एक बौद्ध विहार चांगल्या पद्धतीचं उभं राहणार आहे. आजच्या परिषदेच्या निमित्ताने सर्व सन्माननीय उपासक उपासिका गावकरी मंडळी यांना मी धन्यवाद देतो.
धम्म परिषद आहे, काय सांगणार?
आज वसमत तालुक्यातील कौडगाव येथे अखिल भारतीय 12वी बौद्ध धम्म परिषद या ठिकाणावर संपन्न होत आहे. या धम्म परिषदेचे उद्घाटक आमचे आदरणीय गुरु पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर आहेत. अध्यक्ष करुणानंद थेरो औरंगाबाद हे अध्यक्ष आहेत. सत्यपाल डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो यांची धम्मदेशना आहे. मीही या ठिकाणावर आज धम्मदेशना देऊन निघत आहे. कौडगाव हे गाव म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे गाव आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 ऑक्टोबर 1956च्या धर्मांतराच्या कार्यक्रमाशी म्हणजे जोडलेलं गाव आहे. त्याचं कारण असं आहे की 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर या ठिकाणावर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्या दीक्षांतराच्या कार्यक्रमाला कौड गावातील बरीचशी मंडळी त्या ठिकाणावर उपस्थित होती. दुसरी गोष्ट की या ठिकाणावर जागतिक कीर्तीचे डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन यांनी या ठिकाणावर भेट देऊन बुद्ध विहाराचं भूमिपूजन म्हणजे त्यांच्या हस्ते झालेलं आहे. म्हणजे 1956 पासूनच हे कौडगाव बौद्धमय झालेलं असल्यासारखं आहे. आणि 12 वर्षापासून अशोकजी खिलारे असतील, रणवीरजी बरीचशी इथं थोरात असतील, म्हणजे इथली सगळं जी टीम आहे म्हणजे ही सातत्यानं धम्म कार्याला वाहून घेऊन 12 वर्षापासून धम्म परिषदेच्या माध्यमातून धम्म चळवळीला जिवंत ठेवण्याचं काम, गतिमान करण्याचं काम ही मंडळी करत असते. भिक्खू संघांना आमंत्रित करून भिक्खू संघाचा योग्य सन्मान करून त्यांना भोजनदान देऊन, संघदान देऊन ते सन्मान करत असतात. आणि या पंचक्रोशीतील उपासक उपासिका या ठिकाणावर एकत्रित येऊन धम्मदेशनेचा लाभ घेत असतात. भगवान बुद्धाने जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे. हा शांततेचा संदेश या कौडगाव परिसरामधून या संपूर्ण पंचक्रोशीत तालुक्यामध्ये पसरवल्या जात असतो. त्यामुळे हे गाव अतिशय पुण्यवान आहे. या गावातून म्हणजे इतरत्र परिसरातील उपासक उपासिकांना सुद्धा याचा लाभ होत असतो. त्यामुळे मी कौडगाव येथील अशोकजी किल्लारे असेल, सर्व टीम असेल, या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो. सर्वांनी बुद्धाचे विचार अंगीकृत करावेत, शांतीचा मार्ग अवलंबावा आणि आपलं कल्याण करून घ्यावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.